काल जो आपण कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे कटोरी ब्लाऊजचा, तर त्याचाच व्हिडिओ आता हे टिचिंगचा आहे, तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ती टिचिंग कटिंग दोन्ही समजेल. तर त्याची लिंक पण मी या कमेंट्स बॉक्समध्ये देणार आहे, तर तुम्ही ती नक्की पाहायचं आहे. टीचिंग आणि कटिंग दोन्ही जर पाहिलं तर तुम्हाला समजेल की आप टीचिंग कशी केलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्हाला जर इच्छा असेल तीन महिन्यासाठी क्लास जॉईन करायचा आहे आणि दिवाळीसाठी तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे परफेक्ट, तर दिवाळीपर्यंत मी तुमच्यासोबत राहणार आहे आणि तुम्हाला हे व्हिडिओ पाहायचे आहेत आणि जेणेकरून नुसतं व्हिडिओ पाहायचे नाही तर तुम्हाला ते प्रॅक्टिकली करायचं आहे, कटिंग करायचं आहे, टिचिंग करायचं आहे, तरच तुम्हाला येईल, नाही तर व्हिडिओ पाहून येत नाही. तर आपण हे अशीही पाठीमागची पट्टी लावून घेतलेली आहे. ती पट्टी लावताना मात्र हा आपण फिनिशिंगसाठी वरची टीप देत असतो, कारण जी फिनिशिंग आहे ती परफेक्ट यावी त्यासाठी आपण ही फिनिशिंग दिलेली आहे. आणि ही पट्टी मात्र पाठीमागची पट्टी अर्धाच इंच दुम्मड करून घेतलेली आहे, जेणेकरून जी फिनिशिंग पाठीमागून दिसेल असं व्यवस्थित आकार येईल त्याप्रमाणे आपण ही टीप मारून घ्यायची आहे. तर कारण पलटूनही घेऊ शकता, पण पलटण्यापेक्षा ही जर पट्टी लावली तर ब्लाऊज अजूनच गेटअप दिसतं आणि खूप छान असं फिनिशिंग येतं. तर हे पाहू शकता आपण हे एकावर एक ठेवलेलं आहे आणि याचसोबत आपण हे साईडचं व्यवस्थित करून घ्यायचं. म्हणजे जी बऱ्याच जणी मला विचारतात, कमेंट्स करतात का फिनिशिंग ब्लाऊजला फिनिशिंग माझ्या येत नाही, तर ते का येत नाही, तर या प्रकारे तुम्हाला फिनिशिंग करून घ्यायची आहे ब्लाऊजची. शंभर टक्के तुमचं ब्लाऊज फिनिशिंगने येणार आहे, कारण ब्लाऊज कट करताना, ब्लाऊज स्टिचिंग करताना काय काय काळजी घ्यावी लागते, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की काय करावं लागतं. तर आता आपण हे कटोरी जोडून घेणार आहोत परफेक्ट, कारण आपण एक साईडचं करून घ्यायचं आहे अगोदर, म्हणजे तुमची कटोरी उ उलटी सुलटी होणार नाही. दोन्ही कटोरी आपण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता आपली साडेसहा कटोरीची रुंदी आहे ते आपण टाकून घ्यायची आणि जेवढा उरेल तेवढा आपल्याला टक्स ठेवून द्यायचा आहे. तर आपण हे व्यवस्थित असा टक्स करून घेतलेला आहे. आणि मला काल एक कमेंट्स होती की ताई डबल कटोरीची कटिंग सांगा, तर याच कटोरीमध्ये मी ही डबल कटोरी बनवलेली आहे आणि हे गिऱ्हाईकाला असंच आवडतं, कारण त्यांना टोक आवडत नाही, तर त्यासाठी ही डबल कटोरी आपण बनवलेली आहे परफेक्ट. तर तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला डबल कटोरी कटिंग, तर सेम कटिंग अशीच असती, फक्त त्याला अर्धा अर्धा इंच वाढून घ्यावं लागतं. तर तसंच आपण ह्या यामध्ये आपण अर्धा इंच कटोरीमध्ये वाढून घेतलेला आहे आणि जे वाढून घेतलेली जी टीप आहे ते आपण ही मारलेली आहे, जेणेकरून आपण ही असं जर केलं तर तुमचं जे मध्ये म्हणजे कटिंग असतं, कट केलेलं असतं, तिथं उकलण्याचं वगैरे शक्यता असते. तर आपण असं जर करून घेतलं तर तुमचं उकलत पण नाही आणि आतून टोचत पण नाही. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहे. आणि अशी कटोरीसुद्धा खूप छान बसते डबल कटोरी सारखीच. तर तुम्ही नक्की ट्राय करा, कारण तुमची कमेंट्स होती की मला डबल कटोरीची कटिंग शिकवा, तर आपण ही डबल कटोरी व्यवस्थित अशी घेतलेली आहे. तर तुम्ही ट्राय करून बघा आणि परत कमेंट्स करून सांगा की डबल कटोरी मला चांगली बसली आहे किंवा कटिंग नसेल तर कटिंगसुद्धा सांगेल. पण तुम्ही हा ट्राय नक्की शंभर टक्के करू शकता, कारण मी माझ्या गिऱ्हाईकासाठी ज्यांना ज्यांना डबल कटोरी हवी आहे, ज्यांना ज्यांना टोक नको आहे कटोरीचं, त्यांच्यासाठी हा फॉर्म्युला वापरत असते, जेणेकरून कपडा उचकत नाही किंवा दोरे वगैरे निघत नाहीत आणि आपलाही वेळ जात नाही आणि कटोरी मात्र त्याचप्रमाणे बसती. पाहू शकता तुम्ही, परफेक्ट अशी ही आपण ही डबल कटोरी केलेली आहे तयार. तर नक्कीच तुम्हालासुद्धा करायची असेल तर याच कटोरीमध्ये डबल फक्त कटोरी मात्र अर्धा इंच तुम्हाला वाढून घ्यावी लागती आपल्या नेहमीच्या कटोरीपेक्षा, फक्त उंची वाढून घ्यायची, बाकी रुंदी वगैरे सेम ठेवायची आहे. उंची मात्र अर्धा इंच वाढून घेतली की तुमची डबल कटोरी तयार होती. तर आता आपण ही क्रॉसपट्टी जोडून घेणार आहोत आणि असा रोल करून आतमध्ये टाकायची, म्हणजे फिनिशिंग ज्या ब्लाऊजला फिनिशिंग पाहिजे आहे ती फिनिशिंग आपली ॲटोमॅटिक येऊन जाते. तर हा क्लास परत एकदा सांगते, हा क्लास तुम्हाला दिवाळीपर्यंत राहणार आहे आणि तुम्हाला तुमचे ब्लाऊज दिवाळीपर्यंत शिकायचे आहेत. ज्यांचे क्लास झाले असतील त्यांच्यासाठी तर हा खूपच सुवर्णसंधी आहे, कारण तुमचं एक तर झालेलं आहे आणि हे अजून तुम्हाला फ्रीमध्ये अजून डबल डबल तेच तेच शिक्षण असल्यामुळं तुम्हाला ह्या गोष्टी पटकन लक्षात राहतात आणि केल्या तर अतिच म्हणजे तुम्ही रोज रोज जर केलं, ब्लाऊज कटिंग केलं, टिचिंग केलं तर नक्कीच लक्षात राहतं. आणि स्वतःचं ब्लाऊज अगोदर शिवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते शिवलेलं ब्लाऊज घालता येईल आणि जिथं फिटिंग चुकते तिथं तुम्हाला ॲटोमॅटिक कळणार आहे की हे असं नाही असं असतं. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहून तुमचे स्वतःचे ब्लाऊज कट करून शिवून घालायचे आहेत आणि कमेंट्स करायचे आहे की या पद्धतीने ब्लाऊज कट केलं आणि ब्लाऊज आलं की नाही ते कमेंट्स करून सांगायचं आहे. आता आपण काच बटन पट्टी तयार करून घ्यायची आहे. काच बटन पट्टी पाहू शकता या प्रकारे तुम्हाला काच बटन पट्टी, कारण खूप प्रकार मी सांगितलेले आहे कसे कसे. आता मी अर्धा इंच समोर सोडलेला आहे आणि याच्यावर मी दाब टीप दिलेली आहे आणि ते फक्त दुमडून आतमधून पट्टी मारून घ्यायची आहे. तर इतक्या सोप्या सोप्या पद्धतीने मी सांगत असते, नेहमी वेगवेगळी पद्धत, ज्याला जी आवडन ती ती घ्यायची आहे. तर तुम्ही या प्रकारे जर ब्लाऊज शिवलं तर नक्कीच तुमचं शंभर टक्के ब्लाऊज एकदम परफेक्ट दिसेल. आता आपण ही बटन पट्टी लावून घ्यायची आहे. याला आपण हाताने हो काय करणार आहोत, त्यासाठी आपण इकड इकडच्या साईडनी आतून पलटून घेणार आहोत पट्टी. पाहू शकता या प्रकारे आपल्याला ही पट्टी पलटून घ्यायची आहे आणि वरून दाब शिव म्हणजे टीप द्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग यावी आपली. ही टीप देताना मात्र फिनिशिंग आवश्यक आहे, वाकडी तिकडी नको. आणि दोन द्यायचं म्हणजे तुम्हाला त्याच मधल्या रेषेमध्ये तुम्हाला म हाताचे आय करता येतात किंवा बनवता येतात. तर अशी ही आपली डबल कटोरी तयार झालेली आहे. आता आपण काजा बटन पट्टी मोजून घ्यायची आहे, कमी जास्त झालेलं असं कट करून टाकायचं आहे, म्हणजे तुमचं ब्लाऊज गळा कमी जास्त होणार नाही किंवा गो शोल्डर उतरणार नाही. तर ह्याची काळजी घ्यायची आहे आपण. बऱ्याच जणांचे शोल्डर उतरतात, गळे उतरतात, तर तुम्ही हे असं पाहतच नाहीत की एकावर एक ठेवले आणि ते व्यवस्थित करून घेतले, असं करत नाही. त्याच्यामुळंच एक गळा छोटा एक गळा मोठा होतो, लूज पडतो, एक गळा फिट्ट असतो, एक गळा एक साईडचा गळा लूज पडतो. तर हे कारणं असतात. आपण दोन्ही गळे व्यवस्थित आता हे परफेक्ट करून घेतलेले आहे आणि आपण कटोरी मोजलेली आहे, साडेसहा राईट आलेली आहे. तर म्हणजे फिटिंग करण्याच्या अगोदर हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आता मी काय करणार आहे, आता हे आपण ठेवून पाहिले, पण आपल्याला उंची करेक्ट करून घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची आपली पावणे पंधरा आहे, तर पावणे पंधरावर आपण खून करायचं आणि शोल्डरची माया ठेवून द्यायची. म्हणजे तुमची जी टीप आहे ती पावणे पंधरावरच येणार आहे, तुमची उंची पावणे पंधराच राहणार आहे. तर असं जर केलं तर तुमचे ब्लाऊजमध्ये कधीच चुका होणार नाहीत, कारण छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्या लक्षात येत नाहीत आणि आपलं ब्लाऊज एकतर उंच तरी होतं नाही तर कमी तरी होतं. तर तुम्हाला ह्या गोष्टी आता आपण हे जुनं ब्लाऊज आहे याची उंची मोजायची आपल्याला करेक्ट पावणे चौदा आहे, तेवढी पावणे चौदा आपल्याला ठेवून द्यायची आणि शोल्डरला एक खून करून घ्यायची, त्यानुसारच आपलं शोल्डर टीच होणार आहे. आणि अति जर असेल, आता ह्याला अति होतं त्याच्यामुळं मी कट करून टाकलेलं आहे. परत एकदा आपली पावणे पंधरावर आपण खून करून घेतलेली आहे आणि जेवढंच आपण वरचं कट केलेलं आहे तेवढंच आपण गळा खाली कट करायचं, म्हणजे तुमचं उंची गळा सेम राहील. आता आपण शोल्डर क जोडून घ्यायचं आहे आणि नेहमी शोल्डर मात्र डबल टिप देऊनच जोडून घ्यायचं आहे, सिंगल टिप द्यायची नाही, कारण तिथं जर उकललं तर टिप मारता येत नसते. त्यासाठी तुम्हाला डबल टिप देऊनच शोल्डर जोडायचं आहे.
पाहू शकता आपण शोल्डर जोडून घेतलेला आहे. आता आपण हे आता ही पट्टी आपण क्रॉस पट्टीमध्ये बनवलेली आहे आणि ही थोडंसं मी फास्ट केलेलं आहे. बऱ्याच जणाला गोटपट्टी येऊन जाते साधी, म्हणजे इतकी काही अवघड नाही. क्रॉसमध्ये कट केलेले आहेत क्रॉस पट्ट्या आणि एकाला एक जोडून घेतलेले आहेत, त्यामुळं म्हणजे सर्वांना शक्यतो सर्वांना माहीत आहे की म्हणजे गोटपट्टी कशी तयार करायची. तर पाहू शकता इथं थोडासा व्हिडिओ मी फास्ट केलेला आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ पुढं मोठा होणार नाही याची आपण काळजी घेतलेली आहे. आता आपण हे टंचन बदललेलं आहे, वन साईड लावलेलं आहे आणि यामध्ये आपण टाकलेली आहे दोरी पायपिंगसाठी. तर तुम्ही तुमच्या ह्याच्यासाठी असं वन टंचन वापरून दोरी बनवू शकता, कारण गळा मात्र खूप छान येतो आणि गोल आकार किंवा फिटिंगलासुद्धा बसतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा हे वापरण्याचा. तर या प्रकारे तुम्हाला ही दोरी बनवून घ्यायची आहे परफेक्ट. आणि असं व्यवस्थित असं खेचून म्हणजे कुठं दोरावर वगैरे अडकला असेल तरी करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता आपण हे गळ्याला लावणार आहोत गोटपट्टी. इथं सुद्धा मी फास्ट केलेलं आहे, कारण सगळ्यांनाच गळापट्टी लावता येते. आणि खास समज जर तुम्हाला समजत नसेल गळापट्टी कशी करायचं तर त्याच्यासाठी मी खास पट्टी म्हणजे गळ्याच्या गोटपट्टीवरच आणि गळा कसा लावायचे त्यावर व्हिडिओ बन व्हिडिओ बनवेल. पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होतो. ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी मला सांगाव्या लागतात, त्यासाठी हे मात्र थोडंसं फास्ट केलेलं आहे. आता ही दुमड देताना मात्र एकसारखी दिली की शेवटपर्यंत ती दुमड तेवढीच आपण द्यायची आहे, जेणेकरून आपली जी वरची टीप येणार आहे ती एकसारखी यावी आणि गळासुद्धा व्यवस्थित दिसावा. यासाठी आपण सुरुवातीचीच दुमड जी आहे ती एकसारखी तेवढ्याच अंतराने आपल्याला दुमडायची आहे. आणि हे प्रत्येक गोष्ट प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते की गोटपट्टी लावताना एकसारखी दुमड यावी, म्हणजे वरची जी टीप आहे आपली परफेक्ट येणार आहे.
तर पाहू शकता परफेक्ट असा आपला हे गळा तयार झालेला आहे, एकदम फिनिशिंगमध्ये खूप छान, एकदम सगळीकडूनच अशी फिनिशिंग आलेली आहे. आणि मी शक्यतो परफेक्ट जर म्हणजे अस्तर असेल तर मी अस्तरचीच पट्टी लावते, कारण या जे ब्रॉकेटचे ब्लाऊज येतात त्या ब्रॉकेटल्या ब्रॉकेटमधल्या ब्लाऊजची गोटपट्टी व्यवस्थित येत नाही आणि ती पट्टी कुठं जाड कुठं मोठी होती, त्यासाठी मी अस्तरचा उपयोग करते गोटपट्टीसाठी. तर तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता, पण अस्तर मात्र परफेक्ट वापरायचं, कारण आपण ज्यावेळेस अस्तर आणतो त्यावेळेस मात्र परफेक्ट आणायचं. अशा वेळेस की आपलं ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे, आपल्याला गोटपट्टी याचीच अस्तरचीच करायची आहे, तर त्या अगोदरच आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागते. आता आपण हे एकावर एक मोंढा ठेवलेला आहे आणि तो व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे, जेणेकरून कमी जास्त होणार नाही याची आपण काळजी घेतलेली आहे. आता जुन्या ब्लाऊजचा मोंढा आपण म्हणजे आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा आपण करेक्ट करून घ्यायचा. जुन्या ब्लाऊजची जिथून फिटिंग आलेली आहे तिथून आपण हा कट दिलेला आहे, पाहू शकता. जुन्या ब्लाऊजचा मोंढा आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा त्याच्यावर आपण करेक्ट करून घेतलेला आहे. आता आपण छाती मोजून घ्यायची. काच बटन पट्टी हे मोंढ्याची जिथं कट दिलेला आहे तिथपर्यंत, पुन्हा तो कट सडाय सोडायचा, दुसऱ्या कटला पकडायचं. तर आपली छाती वाढलेली आहे, तर का वाढलेली आहे ह्याचं सुद्धा कारण सांगते की आपली छाती साडेनऊचा गळा आहे, त्यामुळं आपण कटिंग करताना मात्र दहावर कटिंग केली होती, परफेक्ट कटिंग आपली दहावर होती. आता आपण नऊवर करणार आहोत, कारण एक इंच आपण डाऊन करणार आहोत तरच तुमची फिटिंग येणार आहे, नाहीतर येणार नाही. कारण आपला गळा किती इंच वाढला आहे, चार इंच आपलं मार्जिन वाढलेलं आहे यामध्ये, कारण आपण दहा आणि एक इंच एक्स्ट्रा ठेवली होती, म्हणजे अकरावर कटिंग केली होती. आता आपलं नऊवरच फिटिंग आलेली आहे, म्हणजे एक इंच आपल्याला कमी करावा लागला गळा. तर पाहू शकता ह्या अशा ज्या टिप्स आहेत, बड मोठे मोठे गळे असलेले जे ब्लाऊज आहेत त्यासाठी एक इंच आपल्याला छातीपेक्षा डाऊन करावं लागतं, तरच तुमची छाती बरोबर करेक्ट येते. तर पाहू शकता आता मात्र करेक्ट येणार आहे.
तर आपली छाती बरोबर आलेली आहे. आता आपण घेणार आहोत बाही जोडून. आता बाहीसुद्धा आपल्याला उंची मात्र अगोदर शिवायच्या अगोदर करेक्ट करायची आहे आणि एक्स्ट्राचं मात्र कट करून टाकायचं आहे. जे एक्स्ट्रा आहे ते कट करून टाकायचं, बरोबर करून घ्यायचं. आणि बाही एकावर एक ठेवल्यामुळं तुमची कधीच कमी जास्त होणार नाही. नाहीतर काय होतं, बाही जोडून झाल्यावर आपल्याला कळतं एक शोल्डर कमी झालं आहे, एक शोल्डर मोठं झालं आहे, म्हणजे बाही लांब झाली, कमी झाली कळतं. तर ते अगोदरच आपण चेक करायचं. आणि आता खड्ड्याला खड्डा जोडून आणि बाहीचं श सेंटर आणि शोल्डर हे आपण करेक्ट करून घेतलेलं आहे. आणि बाही अशी व्यवस्थित जोडायचा. आपला क्लासचा आहे सातवा दिवस आणि तुम्हाला हा क्लास जॉईन करायचा आहे शेवटपर्यंत तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला तुमचे ब्लाऊज स्वतःचे शिवता यावे तोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे. तीन महिने, तीन महिन्यात सगळं परफेक्ट बुटीकसारखे ब्लाऊज शिवता येतात जर रोज रोज शिवले तर. आता आपण या साईडची बाही जोडून घेणार आहोत. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहायचेत आणि तुम्हाला तुमचं स्वतःचं ब्लाऊज शिवायचं आहे परफेक्ट. आणि बाही जोडताना सुद्धा शोल्डरपासूनच सुरुवात करायची, म्हणजे दोन्ही साईडला इक्वल होऊन जातं. नाही तर तुम्ही एका साईडला जर जोडायला सुरुवात केलं, एक छोटी पडती एक मोठी होती. आता पाहू शकता आपण आता करणार आहोत फिटिंग. आता एक साईड आपली बाही वाढलेली आहे तर आपण एक साईड मारून घ्यायचं. आता जुन्या ब्लाऊजचं कंबर आणि नवीन ब्लाऊजचं कंबर आपण करेक्ट घ्यायचं आहे करून, जिथून जुन्या ब्लाऊजची फिटिंग आहे तिथून आपण हे मार्किंग करून घ्यायची, म्हणजे परफेक्ट आपल्याला तीनदा तीनदा मोजण्याची गरज पडत नाही. यासाठी ह्या सोप्या सोप्या गोष्टी तुमच्यासाठी.
आणि ही टीप मारताना मात्र एक टंचन अंतर सोडूनच मारायचं, म्हणजे आपली जी फिनिशिंग आतली फिनिशिंग आहे ती परफेक्ट येते आणि जी आतली टीप आहे ती दाबून व्यवस्थित बसती. आता मी चॉकनेही रेष मारून घेतलेली आहे सरळ टीप यावी म्हणून. मला तर जमतं, हे तुमच्यासाठी सांगितले आहे की तुम्ही अशी सरळ टीप मारून घेऊ शकता, म्हणजे तुमची सरळ टीप येऊ शकते. आता मी हे जुनं ब्लाऊज खोललेलं आहे आणि आपल्याला ह्या अशा खुणा करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला तुमचं ब्लाऊज व्यवस्थित परत परत मारायची गरज पडणार नाही. आणि फिटिंग करताना मात्र दोन फिटिंगच्या शिलया आणि एक एक्स्ट्रा मारावीच, म्हणजे गिऱ्हाईकाला जरी ब्लाऊज फिट झालं ते एक काढून घेतात, तुमच्यापर्यंत येत नाही तर एक टिप चिंगूसपणा करू नका, तीन टिपा मात्र मारत राहा. एक्स्ट्राची मार्जिन कट करून टाकलेली आहे, दोरे वगैरे कट करायचे. पुन्हा एकदा एक, एक टंचन सोडून अंतर सोडून आपण ही टीप मारलेली आहे, कारण खालची मार्जिन आणि वरची मार्जिन व्यवस्थित दाबून बसते आणि फिनिशिंग आतल्या ब्लाऊजचं फिनिशिंग हे परफेक्ट दिसतं, त्यासाठी आपण ही टीप मारणार आहोत. करेक्ट. आता आपण कमरेची खूण तर करूनच घेतलेली आहे, तिथूनच आपल्याला म्हणजे तीनदा तीनदा मोजायची भानगड आपण ठेवत नाही. कमी वेळेमध्ये आपलं ब्लाऊज परफेक्ट फिटिंग व्हावं यासाठी आपण नेहमी प्रयत्न करत असतो. तर अशी ही फिटिंग आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत, हा जो कोर्स आहे तुमच्यापर्यंत पोहोचेल. यामुळंच तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि सगळ्यांनी शिका ब्लाऊज, दिवाळीला शिवून घाला, तुमचे पैसे वाचवा. तर आजची होती अशी फिटिंग.
आता मला एका ताईची कमेंट्स होती की अंगावरून मापं कसे घ्यायचे ते सांगा. नक्कीच सांगल, कारण खूप आवश्यक गोष्ट आहे अंगावरून मापं घेऊन ब्लाऊज शिवणं. आणि थोड्याशा ज्या म्हणजे त्यामध्ये काही गोष्टी आहेत, ब्लाऊजवरून जी फिटिंग येते ती अंगावरून मापा माप घेतलेली ब्लाऊजची जी फिटिंग असती ती थोडीशी वेगळी असती. त्याच्यात थोडंसं आपलं हे म्हणजे एक्स्ट्रा मार्जिन टाकावं लागतं. तर ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. अंगावरून मापं घेतल्यावर आपल्याला काय काय करावं लागतं त्या सगळ्या गोष्टी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. कारण जशा जशा कमेंट्स येतील तसं तसं आपण व्हिडिओ बनवत असतो, कारण आपल्या मनाने नाही तर तुमच्या मनाने हे चाललेलं आहे. आणि बऱ्याच कमेंट्स असतात की अडतीस सांगा, चौतीस सांगा, बत्तीस. माझ्याकडे जसे जसे ब्लाऊज येतील तसं तसं मी नक्की तुम्हाला प्रत्येक बत्तीस, चौतीस, छत्तीस, चाळीसपर्यंत सगळे चाळीस, अडतीस कोणत्या कोणत्या येतील त्या सगळे मी तुम्हाला व्हिडिओ म्हणजे त्यावर बनवतील बनवणार आहे. तर काळजी करू नका, सगळ्याचे ब्लाऊज सगळ्याला येतील ही शंभर टक्के खात्री.